इयत्ता बारावीच्या परीक्षेला आज इंग्रजीच्या पेपरपासून सुरुवात होत आहे विद्यार्थ्यांसाठी जिल्ह्यात एकूण एकशे पंचवीस परीक्षा केंद्र असून पहिला पेपर इंग्रजी असून नाशिक जिल्ह्यात प्रत्येक केंद्रावर आता दर्शनी भागात विद्यार्थ्यांचे आसन क्रमांकाची यादी दिली आहे परीक्षा हॉलमध्ये बाकावर आसन क्रमांक नमूद करत संपूर्ण तयारी विभागीय मंडळाकडून करण्यात आली आहे परीक्षेचा ताण निवारण्यासाठी मित्राशी आईवडील शिक्षकांशी बोलावे असा सल्ला तज्ञ आणि समुपदेशकांनी विद्यार्थ्यांना दिला आहे संपूर्ण केंद्रात परीक्षा सुरू झालेल्या आहेत कॉपी नियंत्रणासाठी सी सी टी व्ही चित्रीकरद्वारे नजर आणि भरारी पथके नियुक्त करण्यात आलेली आहेत कॉपीमुक्त शिक्षण विभागाने कंबर कसलेली आहे जिल्ह्यात संवेदनशील दहा केंद्रांवर व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार आहे बोर्डानेही प्रत्येक परीक्षा केंद्र आहे आणि सी सी टी व्ही व्हिडिओ कॅमेरे ठेवलेले आहेत विभागातील प्रत्येक जिल्ह्यात सहा भरारी पथकं अचानकपणे कुठल्याही केंद्रांना भेटी देत तेथील स्थितीची तपासणी करणार आहेत नाशिक विभागात अठ्ठ्याहत्तर हजार टेक नाशिक विभागात अठ्ठ्याहत्तर हजार एकशे तेवीस विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचवीस केंद्र असून अकरा ते दोन या वेळेत विद्यार्थ्यांची परीक्षा पार पडणार आहे